हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 3 दिवसांपासून व्हिडिओ नव्हते. माझी तब्येत थोडी नरम गरम होती, तर आज जरा बरं वाटतंय. व्हिडिओ करणं पण आपल्याला म्हणजे खूप गरजेचं आहे, तर त्यासाठीच मी व्हिडिओ घेऊन आली आहे. थोडा माझा आवाज तुम्हाला कमी येईल अजूनही, म्हणजे मला तेवढं म्हणजे म्हणावं तसं बरं वाटत नाही आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्ही मला तेवढं समजून घ्या, मला माहिती आहे. आपण आयुष्यात कष्ट करतो, आपण सांसारिक माणसं आहोत, त्यासाठी आपण कष्ट करत असतो. पण काय होतं की आपल्याला वाटतं की कुठेतरी आपल्या कष्टाचं चीज व्हावं, म्हणजे आपण पैसा भरपूर कमवत असतो, पण अशा अनेक व्यक्ती आहेत या जगात की म्हणजे ते पैसा खूप कमवत आहेत, खूप कष्ट घेत आहेत, पण त्या कष्टाचं चीज होत नाही. म्हणजे पैसा पाण्यासारखा जातो, काही ना काही कारणास्तव तो निघून जातो, म्हणजे पैसा पुरत नाही, वायफळ खर्च होतो किंवा मग पैसा आपल्याकडे टिकत नाही किंवा कर्ज घ्यायची सारखी सारखी वेळ येते. आता कर्ज आपल्याला घ्यावंच लागतं, पण प्रत्येक गोष्टीसाठी जर कर्ज घ्यावं लागलं, आता ठीक आहे, म्हणजे काही तुम्हाला वस्तू घ्यायची तर तुम्ही कर्ज घेणार, पण मग आपल्या म्हणजे सगळ्याच गरजा, पण खूप म्हणजे तुमच्यावर खूप कर्ज घ्यायची वेळ येत असेल की प्रत्येक गोष्टीला कर्ज घ्यावं लागतं, कर्ज घेतल्याशिवाय होतच नाही, तर मग खूप मोठा प्रश्न येतो. कारण मग कर्जाचा बोजा जर वाढला तर मग आपण कर्जाच्या दलदलमध्ये फसत जातो आणि मग आपण किती पैसा कमवला तरी तो आपल्याला कमी पडतो आणि मग आपला त्रास वाढत जातो. तर कर्जातून लवकरात लवकर मुक्ती व्हावी आणि तुम्हाला कर्ज घ्यायची वेळ येऊ नये किंवा तुमचा पैसा टिकावा, तुमच्या पैशांचं चीज व्हावं, तुमच्याकडे जास्तीत जास्त पैसा यावा आणि गणपती बाप्पांची जास्तीत जास्त तुमच्यावर कृपा व्हावी, यासाठी मी आज एक छोटीशी गणपती बाप्पांची सेवा घेऊन आली आहे. सेवा खूप छोटी आहे, पण त्या सेवेचा तुम्हाला फायदा खूप मोठा होणार आहे, कारण हे गणपती बाप्पांचं अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे. या स्तोत्राचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे स्तोत्र कसं पठण करावं, कोणत्या दिवसापासून करायचं, किती दिवस करायचं, याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला आज माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि आपल्या भक्तांचे ते विघ्न दूर करत असतात, पण त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करणं गरजेचं आहे. सेवा केला तरच आपल्याला मेवा मिळत असतो, पण गणपती बाप्पांची सेवा, गणपती बाप्पांचा अभिषेक होणं खूप गरजेचं आहे. तर ही सेवा तुम्हाला संकष्ट चतुर्थीपासून करायची आहे. आता कर्ज कोण घेणार आहे? आता तुमच्या घरात तुमच्या मिस्टरांनी कर्ज घेतलं तरीसुद्धा, म्हणजे त्यांच्या नावावर ते कर्ज असेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या मिस्टरांसाठी करू शकता, म्हणजे महिला पण ही सेवा करू शकता. असं काही नाही म्हणजे कर्ज कोणावर आहे किंवा कोणाला त्रास आहे तर दुसऱ्यांसाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता, कारण ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे, तर दुसऱ्यांसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर संकष्ट चतुर्थीपासून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता 16 एप्रिलला संकष्ट चतुर्थी आहे. आता जर तुम्हाला 16 तारखेला करणं शक्य नसेल तर कोणत्याही संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही करू शकता. तर संकष्टी चतुर्थीला तुम्हाला सकाळी गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, पंचामृताने करा, तुम्हाला जसा करायचा तसा करू शकता. साध्या पाण्याने केला तरी देखील चालेल. ओम गण गणपतये नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणायचा आहे आणि अभिषेक करत जायचा आहे. किंवा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जर शक्य नसेल तर मोबाईलवर लावून द्या गणपती अथर्वशीर्ष आणि तुम्ही अभिषेक करा. किंवा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष पठण करत करत जर जमत नसेल, तुम्हाला येत असेल म्हणता पण तुम्हाला तसं जमत नसेल दोघं म्हणजे पठण पण करायचं आणि अभिषेक पण करायचा, तर तुम्ही गळती लावून द्या. गळती लावली की म्हणजे ते पाणी पडत राहील आणि तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत राहा. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांची वेगळी मांडणी करायची तर करू शकता किंवा देवघरात गणपती बाप्पांना ठेवा. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना जे आवडीचं फूल आहे ते म्हणजे जास्वंदीचं, जास्वंदीचं फूल अर्पण करा. नसेल तर एखादं गुलाबाचं लाल रंगाचं फूल अर्पण केलं तरी देखील चालेल. आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करा. आणि यासाठी तुम्हाला उपवास वगैरे काहीच करायची गरज नाही. म्हणजे तुम्ही जर चतुर्थीचं व्रत करत असणार तर ठीक आहे, म्हणजे तुम्ही करत असणार तर, नसेल तुम्ही जर व्रत करत नसाल तर तुम्हाला फक्त ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला गणपती बाप्पांना तुमची काय समस्या आहे ते तुम्हाला सांगायचं आहे आणि ही सेवा तुम्हाला 21 दिवस करायची आहे. गणपती ऋणमुक्ती स्तोत्र या स्तोत्राचं तुम्हाला संकष्टी चतुर्थीपासून 21 दिवस कंटिन्यू 11 वेळा पठण करायचं आहे. म्हणजे संकष्टी चतुर्थीला 11 वेळा पठण केलं, दुसऱ्या दिवशी 11 वेळा, असं 21 दिवस कंटिन्यू करायचं आहे. 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला नाही अनुभव आले तर तुम्ही मला सांगा. अगदी म्हणजे खूप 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 जास्त प्रभावशाली सेवा आहे. मी तुम्हाला फक्त 21 दिवस सांगितलं, 41 दिवस केली होती. तुम्हाला करायचं तर तुम्ही करू शकतात, म्हणजे दुधात साखर, कारण तेवढे दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे, एवढं तुम्हाला त्याचं पालन करायचं आहे. बऱ्याच जणांकडून एवढं होत नाही म्हणून मी सांगते, जर होत असेल तर तुम्ही 41 दिवस ही सेवा करू शकता. महिलांचे पिरियड जर आले तर काय करायचं, तर तुम्हाला तेवढे दिवस सोडून द्यायचे आहे, त्यानंतर परत करायचं. पण तुम्ही बघून घ्या तुमची डेट, म्हणजे 21 दिवस करायचं आहे, तुमची डेट गेल्यानंतर तुम्ही सुरुवात करा. आणि जर सूतक आलं तर सूतक फिटल्यानंतर गणपती बाप्पांना सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला परत ही सेवा करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची. अभिषेक रोज रोज करायची गरज नाही, फक्त पहिल्या दिवशी करायचा आणि संकल्प पण पहिल्या दिवशी करायचा आहे, रोज रोज करायची गरज नाही. तर अगदी म्हणजे छोटीशी सेवा आहे, पण याचं फळ तुम्हाला म्हणजे जर तुम्ही खूप म्हणजे खूप जास्त कर्जात फसले आहात कर्जमुक्तीसाठी मी स्वतः ही सेवा केलेली आहे. किंवा पैसे तुम्हाला पुरत नसतील, काही ना काही कारणास्तव खर्च, म्हणजे ही सेवा केल्याने काय होईल की तुमच्या पैशांमध्ये वाढ होईल, काही ना काही गोष्टी होतील की म्हणजे तुमच्या पैशांमध्ये वाढ होईल आणि जो वायफळ खर्च तुमचा होत असेल तो कमी होणार आहे. तर ही सेवा करा आणि कोणाकोणाला अनुभव आले मला नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.